नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवते छानपैकी घरी momos कसे बनवायचे याची recipe आणि चटणीची recipe पण मी शेअर करणार आहे बरं का. यामध्ये तुम्ही चिकन, पनीर, सोयाबीन हे देखील आतमध्ये ॲड करू शकता. एक बेसिक आलं की तुम्हाला सगळं येऊन जाईल. अगदी सोपी recipe आहे. तर चला आपण recipe ला सुरुवात करूयात. साहित्य 7-8 किंवा 10-12 मिरच्या लाल सुक्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेत, 4 लालबुंद टोमॅटो आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या, म्हणजे चव तर येईल पण हिरवा कलर येणार नाही. चला recipe ला सुरुवात करूयात. आता टोमॅटो मी असे अर्धे अर्धे कापून घेतलेत, कारण कधी कधी आतमध्ये खराब असतात की नाही, मग कळून येत नाही. कोथिंबीरच्या काड्या, धुवून घेतलेल्या मिरच्या, लसूण, या थोडासा आल्याचा तुकडा देखील तुम्ही टाकू शकता. यात आपण 1 ग्लास पाणी टाकतोय. सध्या तरी आपण काही तेल वगैरे टाकत नाही आहोत. आणि 5 ते 7 मिनटं आपण उकळून घेतोय, किंवा गॅस मोठा करायचा, उकळी आली की मीडियम करून एक 7-8 मिनटं उकळायचं, सगळं शिजून जातं. झाकण ठेवून उकळूयात. चेक करूयात. 8 मिनटं झाली आहेत, झालेलं आहे. साल काढून थंड करायचे आणि मग आपण मिक्सरला हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. ते फार एकजीव होतच नाही गंधासारखं, आपल्याला थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं असतं. हे अशा प्रकारे. यात बघा मी काही कलर वगैरे काहीच टाकलेलं नाही, हा सगळा टोमॅटोचा आणि मिरचीचा कलर आहे, म्हणून आपण मिरची बेडगी वापरली आहे. चला आता मेन recipe. इथे तुम्ही तूप, तेल, बटर काहीही घालू शकता, पण मी तेलच घालते. शिजवून घेऊया. त्यात काही गोष्टी घालूयात आपण आता. थोडीशी आलं लसूण पेस्ट, काळी मिरी पावडर, थोडासा सोया सॉस, अगदी पाव चमचा. हा डार्क आहे त्यामुळे टेस्ट येते, पण जास्त टाकला तर मग कलर काळपट येईल बरं का. आणि मोठे 2-3 चमचे आपण टोमॅटो सॉस टाकतो आहे, याने चांगली चव येईल, अगदी तिखटपणा आहे तो मॅनेज होईल. थोडंसं व्हिनेगर टाकूयात, सगळं थोडं थोडंच टाकायचं आहे.
हवं असेल ना तर अजिनोमोटो टाकलं तरी चालतं. थोडं पाणी टाकलं आहे मी, घट्ट वाटतं म्हणून. पण अजिनोमोटोने होतं काय, टेस्ट मात्र छान येते, पण काही काहींना हेल्थच्या दृष्टीने नको वाटतं, म्हणून मी यात स्किप केलं आहे. मी शक्यतो करून अजिनोमोटो टाळते, पण तुम्हाला चालत असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता, त्याने टेस्ट नक्कीच एनहान्स होते. एक 5-6 मिनटं शिजवायचं आहे मंद गॅसवर की झालं. आता वाफ येते ना कॅमेरावर, त्यामुळे कलर कळत नाही, पण मस्त लालबुंद कलर आला आहे बरं का. दाखवते तुम्हाला मी. हे पहा, यात मी कसलाही ॲडिशनल कलर टाकलेला नाही. मी बेडगी मिरच्या वापरल्यात, अगदीच गावरान वापरायच्या नाहीत, त्याने कलर येत नाही, फक्त तिखटपणा येतो. मस्त झालं की नाही. आता आपली मोमोजची तयारी. अर्धा छोटा गड्डा मी कोबी घेतला आहे धुवून निथळून, 1.5 कॅप्सिकम म्हणजे ढोबळी मिरची, एक कांदा, एक गाजर साल काढून आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आपण नाही घेतली आणि चॉप केलं तरी चालते बारीक. असं मी food प्रोसेसरमध्ये करून घेतलं आहे आणि थोडंसं मीठ लावून मी साईडला ठेवते आहे आणि नंतर मी पाणी काढून टाकणार आहे, म्हणजे सारण फार ओलं ओलं होणार नाही. ही ऑप्शनल स्टेप आहे पण मी करते, नाहीतर फार ओलं ओलं होऊन जातं. मग त्यावेळेस काय करायचं, थोडासा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं, म्हणजे सारण असं इकडे इकडे पळत नाही momos करताना. थोडंसं मीठ, आलं लसूण पेस्ट, थोडासा सोया सॉस आणि काळी मिरी पावडर, हे सगळं झालं की मिक्स करून आपलं सारण तयार आहे. हे जर फार भगर भगर वाटलं तर थोडासा कॉर्नफ्लॉवर टाका त्यात. आता मैदा आणि मीठ हे आपलं पारीचं साहित्य आहे. घट्ट मळून घ्यायचं आहे, फार मऊ ठेवायचं नाही आहे. जर फार मऊ मळलं ना तर नंतर थोडंसं पाणी सुटतं आणि मग काय होतं की momos करताना हाताला फार चिकटतात, मग शेप नीट येत नाही. त्यामुळे थोडंसं घट्ट सरकटच राहू देत. त्याला 20 मिनटं रेस्ट देऊयात आणि एक मोठी पोळी लाटून घेऊयात. अशी एवढी जाडीची हवी आहे. ग्लासाने त्याचे शेप करून घेऊ.
थोडंसं मला ह्या साईडने जाड वाटतं आहे, दोन थोडंसं लाटून मी मॅनेज करून घेते. फार जाड पण नको वाटतं तोंडात. तर असं स्टफिंग करूया. त्यात मी थोडासा सोया सॉस नंतर ॲड केला आहे बरं का टेस्टसाठी. आता याची जरा पद्धत बघूयात. दोन साईडने अशा चिमट्या करायच्या, आतमध्ये हातात ढकलून, मग हळूहळू इकडनं बाहेर येतं, मग परत ढकलायचं. ढकललं की दोन साईड बाहेर येतात. तर नाही ना आल्या हट्टीपणाने तर आपण त्या अंगठ्याने काढायच्यात. त्यांचं ऐकायचं नाही आपण, आपण आपल्याच मनाचं करायचं. नाही ना तुम्ही बाहेर येत, आम्ही अंगठ्याने काढू, पण आम्ही मोमोचा शेप देऊच. शेवटला असं जरा जॉईन करून घ्यायचं. झाला मोमोचा शेप. सुरुवातीला जरा कठीण वाटतं, आता मी ह्या अँगलने दाखवते. परत असं आतमध्ये घालून दोन असं करायचं, मग इकडून एक इकडून एक, परत ढकलायचं, इकडून एक इकडून एक, परत आत ढकलायचं, परत आत, असं करत करत त्याच्या चुन्या पाडायच्या. शेवटला कधी कधी आपल्याला ते त्रास देतं, मग आपण त्याला असं दोन्ही हाताने मॅनेज करून त्याचं तोंड बंद करून टाकायचं. सुरुवातीला वाटतं जरा कठीण आहे, पण एखाद दोन momo बिघडतात देखील, पण नंतर एकदा टॅक्ट कळाली ना, ती एक स्पेसिफिक टॅक्ट आहे, ती कळाली की झालं. आता खाली मी भांड्याला तेल लावून घेतलं आहे, 2 ग्लास पाणी टाकलं आहे, कढई, कुकर, इडली पात्र, स्टीमर काही घ्या. वरून देखील मी हे लावलं आहे आणि हे 15 मिनिटांनी उकडल्यानंतर ही अशी कंडिशन आहे, momos फुगलेत. जरा व्हिडिओ पटापट केला आहे त्यामुळे मी अगदी उकडताना दाखवलेलं नाही आहे, पण हे मी 15 मिनिटांनी हे अशी कंडिशन आहे. थोडीशी मिरची पावडर, कोथिंबीर किंवा पेरी पेरी पावडर असंही टाकू शकता. दिसायला पण छान दिसतं आणि टेस्ट देखील येते. हा परीने त्या दिवशी केलेला, त्याचा मी जरा शूट ठेवला होता, मी जस्ट आत्ता काढायची विसरली म्हणून त्या दिवशीचा दाखवते. आत्ताच्या ह्याच्यात माझ्या सोया सॉस जरा जास्त आहे. तर चला आपले momos तयार आहेत. तर कशी वाटली माझी recipe तुम्हाला? हे मेयोनीज आहे, हे मात्र विकतचं आहे बरं का, हे मी घरी केलेलं नाही आहे. कशी वाटली recipe नक्की ट्राय करा आणि मला सांगा, म्हणजे मलाही मोटिवेशन मिळतं. चला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. अजून मी काय काय छान छान गोष्टी घेऊन येणार आहे, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.